छोटे छोटे तमाशे जैसे पानी बताशे हाथों से ना जाने दे। हौले हौले झरोके चल खोले, खुशी के थोड़ी हवा तो आने दे। दबे दबे पाँव जरा चले आओ, ये पल मिलेंगे कहाँ। ये जिंदगी है और क्या, एक चुटकुला हंस दे जरा, खफा खफा क्यों है तू। छोटे छोटे तमाशे जैसे पानी बताशे हाथों से ना जाने दे। हौले हौले झरोके चल खोले, खुशी के थोड़ी हवा तो आने दे। रता। थोड़ी थोड़ी जोरा जोरी, थोड़ी थोड़ी चोरी शोरी कर ले। भोली भाली प्यारी प्यारी यादें सारी झोली में आ भर ले। पर पारा थोड़ी थोड़ी जोरा जोरी, थोड़ी थोड़ी चोरी शोरी कर ले। भोली भाली प्यारी प्यारी यादें सारी झोली में आ भर ले। ये जिंदगी है और क्या, एक चुटकुला हंस दे जरा, खफा खफा क्यों है तू। छोटे छोटे तमाशे जैसे पानी बताशे हाथों से ना जाने दे। हौले हौले झरोके चल खोले, खुशी के थोड़ी हवा तो आने दे। रता। छोटे छोटे तमाशे जैसे पानी बताशे हाथों से ना जाने दे। हौले हौले झरोके चल खोले, खुशी के थोड़ी हवा तो आने दे।
दबे दबे पाँव जरा चले आओ ये पल।
जे ब्रीद वाक्य आहे, आम्ही चांगला माणूस घडवणार, तर चांगला माणूस तुम्ही घडवतातच आहात, मातीशी नाळ जोडणारा माणूस घडवतात, आकाशात झेपावणारा माणूस घडवता आहात. पण त्याचबरोबर आपण सगळ्यांच्या लेवलला राहू, आपली भाषा पण त्यांच्या लेवलला होईल, यासाठी आपण थोडे प्रयत्न करूयात. एवढी फक्त एक माझी विनंती आहे. धन्यवाद. आणि पुन्हा
मला समर कॅम्पमध्ये खूप मजा आली. नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या. मला असे वाटते की समर कॅम्प कधीच संपू नये.
Name is Arav Rakesh Musale. I like summer camp. In summer camp you take very activities. Thank you. Have a great day.
मला हा समर कॅम्प खूप आवडला आणि शिक्षक जे आम्हाला नवीन नवीन गोष्टी शिकवतात त्याही आवडल्या. मी ज्ञानरत्न श्री प्रकाश कोल्हे दादा यांचे आभार मानते. धन्यवाद.
मला या समर कॅम्पमध्ये खूप मजा आली. नंतर मला आर्ट अँड क्राफ्ट वगैरे त्याच्यामध्ये सुद्धा नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या. मला पण वाटतं की समर कॅम्प कधीच संपू नये.
माझे नाव समृद्धी विलास. मला समर कॅम्पमध्ये खूप मजा आली. वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज खेळायला मिळाल्या. धन्यवाद. समर कॅम्पमध्ये टीचरांनी खूप सारे गेम्स घेतले, ते मला खूप आवडले. लाठीकाठी पण शिकायला भेटली आणि जे आम्हाला येत नव्हते गेम ते ना टीचरांनी शिकवले, ते आम्हाला गेम्स येत आहे. चित्रकला शिकवले, चित्रकला ज्यांना येत नव्हती ती पण आली. धन्यवाद.
असं प्रत्येकालाच वाटतं. किती गरिबीचे दिवस असेल, किती महालामध्ये राहणारा माणूस असेल, मोठ्या महालात राहणारा माणूस असेल, त्याला तुम्ही विचारलं तुला दुःख पाहिजे का सुख पाहिजे, तर त्याचं उत्तर येतं ते म्हणजे मला सुख पाहिजे. आणि सुखाच्या जो काही मेन गाभा घटक आहे तो आनंद असतो. जिथे आनंद असतो तिथे सुख असतं, समाधान असतं, शांती असते, प्रेम असतं, भक्ती असते.
थोड़ी थोड़ी चोरा चोरी, थोड़ी थोड़ी चोरी शोरी कर ले। भोली भाली प्यारी प्यारी यादें सारी झोली में आ भर ले। ये जिंदगी है और क्या, एक चुटकुला हंस दे जरा, खफा खफा क्यों है तू। छोटे छोटे तमाशे जैसे पानी बताशे हाथों से ना जाने दे। हौले हौले झरोके चल खोले, खुशी के थोड़ी हवा तो आने दे। रता।